मी आता जे काही पुरावे देणार आहे त्यानंतर मुख्यमंत्री फडणवीस आणि उपमुख्यमंत्री Ajit Pawar यांना धनंजय मुंडे यांचा राजीनामा घेण्याशिवाय पर्याय उरणार नाही. सामाजिक कार्यकर्त्या अंजली दमानिया यांनी सोमवारी हे विधान केलं. त्यानंतर मंगळवारी धनंजय मुंडेंनी कृषीमंत्री असताना शेतकऱ्यांच्या खात्यांवर थेट पैसे देण्याच्या योजनेत कसा भ्रष्टाचार केला याबाबतचे पुरावे त्यांनी पत्रकार परिषदेत मांडले. मुंडेंनी भ्रष्टाचार करताना टेंडर प्रक्रियेत घोळ घातला. त्यांनी कमी किमतीच्या वस्तू जास्त किमतीत कशा खरेदी केल्या. लोकसभेची आचारसंहिता लागण्यापूर्वी 12 ते 16 मार्च 2024 या 4 दिवसातच मुंडेंनी 5 वस्तूंच्या माध्यमातून 300 कोटीहून अधिकच्या घोटाळ्याचा प्लॅन कसा केला, त्यातून महाराष्ट्रातील शेतकऱ्यांसह कंपन्या, कंत्राटदारांचं नुकसान कसं झालं याची संपूर्ण माहिती त्यांनी या पत्रकार परिषदेत दिली. तर दुसरीकडे सुरेश धसांनी मुंडेंवर 73 कोटींचा घोटाळा केल्याचा आरोप केलाय. मुख्य म्हणजे आतापर्यंत धस, दमानिया आणि इतरांकडून होणाऱ्या आरोपांवर कोणतीही ठोस ॲक्शन घेतली जात नसताना आता या आरोपांवरून Ajit Pawar ॲक्शन मोडमध्ये आलेत. आता धसांनी केलेल्या आरोपांची चौकशी करण्यासाठी अजित पवारांनी प्रशासकीय अधिकाऱ्यांची त्रिसदस्यीय समिती नेमली आहे. त्यामुळं गेल्या काही दिवसांपासून धनंजय मुंडेंवर सरकारची मेहर नजर आहे. अशा आरोपांना आता छेद मिळत असल्याचं बोललं जात आहे. त्यामुळं dhananjay munde आता अडचणीत येणार का अशाही चर्चा होत आहेत. दमानिया यांनी मुंडेंवर केलेले आरोप नक्की काय आहेत हेच पाहूयात या व्हिडिओमधून. नमस्कार, मी अदिती आणि तुम्ही पाहताय bol bhidu. तर सगळ्यात आधी अंजली दमानिया यांनी मुंडेंवर केलेले आरोप काय आहेत ते बघूयात. प्रशासकीय आणि राजकीय स्तरावरील होणारा भ्रष्टाचार रोखून शेतकऱ्यांना योजनांचा फायदा होण्यासाठी 19 एप्रिल 2017ला डीबीटीचा पहिला GR काढण्यात आला. त्या GR नुसार शेतकऱ्यांच्या बँक खात्यावरच थेट पैसे ट्रान्सफर करण्याचा आदेश काढला होता. त्यानंतर 12 एप्रिल 2018ला दुसऱ्या GR मध्ये डीबीटीसाठी 62 वस्तूंची यादी तयार करण्यात आली. या वस्तू वगळण्याचा मुख्यमंत्र्यांनाही अधिकार नाही. मुख्यमंत्री त्या वस्तूंची यादी वाढवू शकतात, मात्र कमी करण्याचा अधिकार हा समितीला देण्यात आला. त्या समितीत मुख्यमंत्र्यांचे सचिव यांच्यासह 7-8 अतिरिक्त सचिवांची नेमणूक केली. असं असतानाही तत्कालीन कृषी मंत्री धनंजय मुंडेंनी 5 वस्तू डीबीटीतून बाहेर काढल्या, त्याचं टेंडरिंग करून भ्रष्टाचार केला असं दमानिया यांनी सविस्तरपणे सांगितलंय. आता या वस्तू आणि त्यातल्या भ्रष्टाचाराबद्दल दमानिया यांचे आरोप काय आहेत ते बघूयात. 2022 मध्ये सोयाबीन, कापूस आणि इतर तेलबियांचं विक्रमी उत्पादन झाल्याचं सांगण्यात आलं. ते उत्पादन आणखी वाढवण्यासाठी शासनाकडून 1000 कोटींची तरतूद करण्यात आली. हा निधी डीबीटी नुसार थेट शेतकऱ्यांच्या बँक खात्यावर जाणार यात काही शंका नव्हती. मात्र कृषी मंत्री असलेल्या धनंजय मुंडेंनी तसं होऊ दिलं नाही. तोंडावर लोकसभा होती, त्यामुळे त्यांनी 12 मार्च पासूनच खेळ सुरू केला. 12 मार्चला एक GR काढण्यात आला. त्यानुसार कृषी आयुक्तांना नियंत्रण अधिकारी बनवू असं ठरवलं. मात्र त्यावर कृषी आयुक्त प्रवीण गेडाम यांनी 15 मार्चला आक्षेप घेतला. डीबीटी नुसार महाबीज, MAIDC, Maharashtra powerloom corporation यांनाच ही स्कीम राबवता येते असंही म्हणत गेडाम यांनी 12 मार्चचा निर्णय चुकीचा असल्याचं सांगितलं.
आपण वस्तू घेऊन शेतकऱ्यांना देऊ शकत नाही असंही गेडाम यांनी मुंडेंना हे स्पष्ट केलं होतं. त्यानंतर अधिकाऱ्यांचं ऑब्जेक्शन असतानाही विशेष बाब म्हणून 16 मार्चला मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी शेतकऱ्यांना थेट वस्तू देण्यासाठी परवानगी दिल्याचं पत्र काढण्यात आलं. मात्र मुख्यमंत्र्यांनाही डीबीटीच्या अंतर्गत येणारी एकही वस्तू वगळण्याचा अधिकार नाही. त्यामुळं अजित पवारांची सही पाहून तत्कालीन मुख्यमंत्री शिंदेंनी सही केली असेल, मुख्यमंत्र्यांच्या सहीनंतर ही स्कीम चुकीच्या पद्धतीनं राबवण्यात आली असा गंभीर आरोप दमानिया यांनी केलाय. धनंजय मुंडेंच्या अध्यक्षतेखाली राबवण्यात आलेल्या स्कीममध्ये nano urea, nano DAP, battery sprayer, metaldehyde आणि कापूस गोळा करण्यासाठीच्या बॅगा यांचा समावेश होता. या वस्तूंची बाजारभावापेक्षाही जास्त दरानं मुंडेंनी खरेदी केल्याचा दावा दमानिया यांनी केलाय. त्यासाठी त्यांनी संबंधित वस्तूंची सध्याची किंमत आणि धनंजय मुंडेंनी खरेदी केलेल्या वस्तूंची किंमत यांचा तपशील दिलाय. नॅनो युरियाचा सध्याचा दर 184 रुपये प्रति लिटर असा असून त्यावेळी मुंडेंनी 220 रुपये प्रति लिटरनं 19,68,408 बॉटल्स खरेदी केल्या. नॅनो डीएपीची सध्याची किंमत 522 रुपये प्रति लिटर आहे. कृषी विभागानं मात्र 590 रुपयांनी 19,57,438 बॉटल्स घेतल्या. या दोन वस्तूंचाच 88 कोटींचा घोटाळा आहे. बॅटरी स्प्रेयर सध्या 2946 रुपयांना विकला जातोय. कृषी मंत्र्यांनी 2,36,427 बॅटरी स्प्रेयर घेतले, तेही 3425 रुपयांनी. मेटाल्डेहाइड बल्कमध्ये स्वस्त मिळाले असते, त्याची रिटेल किंमत 817 आहे. मात्र मुंडेंनी ते 1275 रुपये प्रति किलोनं 1,96,441 किलोनं विकत घेतलं. कापसाच्या बॅगा 6,18,000 खरेदी करण्यात आल्या. एका बॅगसाठी मुंडेंनी 1250 रुपये मोजले. तर दुसरीकडं नागपूरमधील ICAR या सरकारी संस्थेनं 577 रुपयातच 20 बॅग खरेदी केल्या होत्या. त्यामुळं एकूण 346 कोटींच्या टेंडरमधून तब्बल 160 कोटी गायब करण्यात आले. हे प्रॉडक्ट बल्कने खरेदी केले होते, त्यामुळं आणखी 20% रक्कम वाढते. एका वर्षातच मुंडेंनी शेतकऱ्यांचा एवढा पैसा खाल्ला असेल तर त्यांना मंत्रिपदावर राहण्याचा अधिकार आहे का, असा प्रश्न दमानिया यांनी पत्रकार परिषदेत उपस्थित केला. दरम्यान टेंडरमध्येच मुंडेंनी डोकं लावून घोटाळा केल्याचा आरोपही दमानिया यांनी केलाय. टेंडरच्या प्रक्रियेत आधी प्रशासकीय मान्यता मिळते, त्यानंतर जाहिरात प्रसिद्ध केली जाते, त्यानंतर टेंडरिंग होतं, त्यातूनच L1 contract निवडलं जातं आणि त्याला निवडून कॉन्ट्रॅक्ट दिलं जातं, त्यानंतर वर्क ऑर्डर निघते. मात्र मुंडेंच्या अध्यक्षतेखाली कंत्राटदारांना आधीच पूर्ण रक्कम दिली गेली, त्यासाठी कारणं दिली गेली ते कच्चा माल विकत घेण्याचं. नॅनो युरिया आणि DAP साठी 16 मार्चला पैसे दिले, 30 मार्चला निविदा काढली. बॅटरी स्प्रेयरसाठी 28 मार्चला पैसे दिले, 5 एप्रिलला निविदा काढली. मेटाल्डेहाइडसाठी 16 मार्चला पैसे दिले, 9 एप्रिलला निविदा काढली. कापूस बॅगसाठी 16 मार्चला पैसे दिले आणि 23 एप्रिलला निविदा काढली. त्यामुळं तुमच्या कंपन्या आधीच ठरल्या होत्या का, असा थेट प्रश्न दमानिया यांनी केलाय. या सगळ्या वस्तू थेट कंपन्यांकडून न घेता डीलरकडून घेतल्याचंही दमानिया यांनी सांगितलंय.
MAIDC IFFCO कंपनीचा डायरेक्ट डिस्ट्रीब्युटर आहे, मात्र तसं न करता टेंडरमध्ये करेक्शन केलं आणि डीलरकडून सगळ्या वस्तू घेतल्या. त्यासाठी डीलरचा टर्नओव्हरही वाढवून दाखवण्यात आला. त्यामुळं युरियासाठी 25 तर DAPत 62 कोटी गेले. मेटाल्डेहाइड एकच कंपनी बनवते, सरकार थेट खरेदी करू शकतो, मात्र MIDC ऐवजी महाराष्ट्राबाहेरच्या 4 लोकांनी टेंडरमध्ये भाग घेतला. त्यातील काही एका कंपनीनं 10 कोटींच्या टर्नओव्हरची अट पूर्ण केलेली नव्हती, त्यांना टेंडर देण्यात आलं. बॅटरी स्प्रेयरमध्ये दिशाभूल करून भ्रष्टाचार करण्यात आलाय. महाटेंडर पोर्टलमध्ये MAIDC अंतर्गत नोगा या विभागातून खरेदी केली गेली. या नोगाचा अर्थ नागपूर ऑरेंज ग्रोअर असोसिएशन असा आहे. त्याचा आणि बॅटरी स्प्रेयरचा काहीही संबंध नाही. त्यासाठी कारखाना भाडेतत्वावर देणे या शीर्षकाखाली बॅटरी स्प्रेयर खरेदी करण्यात आलं. 6 जणांनी टेंडर भरलं, त्यातील एकाला बाद करण्यात आलं. उरलेले 5 पैकी 4 जण इंदूरमधील आणि 1 जण गुजरातमधील आहे. यातूनच टेंडर प्रक्रियास मॅनिप्युलेट करण्यात आल्याचंही दमान यांनी सांगितलंय. या भ्रष्टाचारासाठी फक्त मंत्रीच नाही तर MAIDCचे अधिकारी, उपसचिव, कृषी विभागाचे अधिकारी या सर्वांना लाईनीवर घ्यायची गरज आहे. त्यानंतर ऑक्टोबरमध्येही एक टेंडर काढण्यात आलंय, त्याची माहिती RTI अंतर्गतही देण्यात आलेली नाही. त्यामुळं त्याचे पैसे दिलेत की नाही त्याची माहिती नाही. मात्र त्यातील अर्धे पैसे आणि आताचा घोटाळा असे मिळून 300 कोटीहून अधिक होतोय. या प्रक्रियेला प्रवीण गेडाम आणि रवींद्र बिनवडे यांनी या सर्व गोष्टींसाठी DBTचा वापर करण्याची गरज असल्याचं स्पष्ट केलं होतं. आता dhananjay munde खरंच मंत्रिपदावर राहण्यासाठी योग्य आहेत का? काहीही झालं तरी त्यांचा राजीनामा झालाच पाहिजे अशी मागणी अंजली दमानियांकडून करण्यात आली आहे. एकीकडे दमानियांनी हे आरोप केले असतानाच भाजप आमदार सुरेश धसांनी धनंजय मुंडेंवर 73 कोटी रुपयांचा घोटाळा केल्याचा आरोप केलाय. तसंच मुंडेंवर पालकमंत्री असताना निधी वाटपात भेदभाव केल्याचाही आरोप होतोय. या आरोपांची दखल पालकमंत्री Ajit Pawar यांनी घेतली आहे. त्यांनी आता 2023-24 आणि 2024-25 सालच्या जिल्हा वार्षिक योजनेअंतर्गत प्रशासकीय मान्यता दिलेल्या कामांची चौकशी करण्याचे आदेश दिलेत. त्यासाठी विशेष चौकशी समिती गठीत करण्यात आली आहे. या समितीच्या अध्यक्षस्थानी धाराशिवचे उपजिल्हाधिकारी संतोष भोर तर अर्थ आणि सांख्यिकी संचालनालय अपर संचालक म का भांगे आणि जालना जिल्हा नियोजन अधिकारी सुनील सूर्यवंशी हे सदस्य असणार आहेत. ही समिती मंजूर झालेल्या कामांची सद्यस्थिती, त्या कामांना दिलेली तांत्रिक मान्यता आणि कार्यारंभ आदेश तसंच प्रशासकीय मान्यता दिलेली कामे, त्याकरिता निधी वितरण याची चौकशी करणार आहे. या समितीनं एका आठवड्यात हा अहवाल सादर करावा असे आदेश राज्याचे अवर सचिव सुषमा कांबळी यांनी दिलेत. त्यामुळं एकीकडे अंजली दमानिया यांनी धनंजय मुंडेंवर कृषी मंत्री असताना केलेल्या घोटाळ्यांची यादी वाचून दाखवली, तर सुरेश धसांनी केलेल्या आरोपांची चौकशी करण्यासाठी अजित पवारांनी चौकशी समिती नेमली आहे. या सगळ्यामुळं आता dhananjay munde अडचणीत येणार का, त्यांना राजीनामा द्यावा लागणार का, असे प्रश्न आता उपस्थित होत आहेत. तुम्हाला या सगळ्याबद्दल काय वाटतं? या आरोपांमुळे dhananjay munde आणि त्यांचं मंत्रिपद अडचणीत आलंय का? तुमच्या प्रतिक्रिया आम्हाला कमेंट करून नक्की सांगा आणि अशाच राजकीय घडामोडी विस्तारानं पाहण्यासाठी बोल भिडूच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.